हलगीवाले गाडीवरती नंबर टाकायचा आहे का?
चला बाहेर थांबा रे, वा बाहेर.
गणेश शेठ गायकवाड यांच्याकडून या ठिकाणी समालोचनकर्त्यांसाठी 100 रुपयाचं बक्षीस. आपलं मनपूर्वक धन्यवाद आहे.
अनिल परदेशी, पब्लिकवर लक्ष द्या, बाहेर काढा. नुसतीच काठी घेऊन उभा नका राहू.
आणि बाजूला बाजूला गाडी आलेली.
23 सुटला, 23 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. कोण होतोय सेमी साडी पात्र? अट्टी आणि तटीची लढत अतिशय सुंदर.
हॅलो.
वळवा चला 24 वळवा राजभाऊ आणि पंच निकाल घ्या 23चा.
बाकीच्या बाजूला व्हा ना, लागलं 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 तर सांगितलेलं ऐकत नाही ते मग.
अमोल शेठ
अरे त्यांना लागलं लागू द्या, त्यांना सांगितलं होतं मध्ये नका झक मारू म्हणून.
गड क्रमांक 23चा निकाल, निकाल निकाल. गड क्रमांक 23चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी रेणुका माता प्रसन्न विशाल थोरात महाराज ग्रुप या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन.
अरे साईडच्या बाजूला व्हा.